नमस्कार मंडळी, थंडीचे दिवस आहे तर आज मी तुम्हाला साखर किंवा गूळ न वापरता बिना पाकाची असे पौष्टिक शक्तिवर्धक हेल्दी टेस्टी शुगर फ्री लाडू बनवून दाखवणार आहे, जे खायला खूप स्वादिष्ट लागतात, जे तुमच्या इम्युनिटीला बूस्ट करून तुमची प्रतिकारशक्ती वाढवणार. तर चला वेळ नाही घालवता पौष्टिक लाडू बनवूया. तर यासाठी सर्वात आधी आपण गॅसवर गरम करायला एक कढई ठेवली आहे. आता यामध्ये घालूया 2 ते 3 मोठे चम्मच साजूक तूप. आता मी इथे 1/4 कप म्हणजे 2 ते 4 मोठे चम्मच डिंक घेतले आहे, जे खूपच शक्तिवर्धक असते आणि आपल्या इम्युनिटीला बूस्ट करेल. तर थोडं थोडं डिंक टाकून तळून घेऊयात. गॅसचा फ्लेम मध्यम ते मंद आचेवर ठेवायचा आहे. असं मंद आचेवर तळल्यामुळे डिंक छान फुलून येतो. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याप्रमाणे थोडं थोडं डिंक टाकून तळून घेऊयात. तर आपण याप्रमाणे पूर्ण डिंकाला तळून घेतले आहे. तर सध्या साईडला ठेवून देऊया. आता परत त्याच कढईमध्ये टाकूया 2 मोठे चम्मच तूप आणि तूप गरम झाल्यावर यामध्ये टाकूया 1 वाटी बारीक किसलेलं खोबरं, ज्याला मी किसणीने किसून घेतले आहे. सोबतच टाकूया 2 ते 4 मोठे चम्मच खाकस, जी खूप शक्तिवर्धक असते व आपल्या इम्युनिटीला बूस्ट करते. तुम्ही वाटलंच तर खोबऱ्याचे किस पण टाकू शकता, पण असं किसलेलं खोबरं टाकल्याने लाडूची सेल्फ लाईफ वाढते व खायला खूपच चविष्ट लागते. तर लो टू मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनटं हलकेसे भाजून घेऊयात, जेणेकरून खोबऱ्याचे किसाच्याही कच्चेपणा निघून जाईल. तर 3 मिनटं झालेले आहे आणि खोबऱ्याचे किस व खाकस ही छान भाजले गेली आहे. तर एका प्लेटमध्ये काढून सध्या साईडला ठेवून देऊया. आता परत त्याच कढईमध्ये ड्रायफ्रूट तळून घेऊयात. तर कढईमध्ये टाकूया 2 मोठे चम्मच तूप आणि तूप गरम झाल्यावर यामध्ये टाकूया अर्धी वाटी बदाम. मी बदामचे असे मोठे मोठे तुकडे करून घेतले आहे. बदाममध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, ज्यामुळे आपला दिमाग खूप तेज धावतो. तर याला 2 मिनटं हलकेसे तळून घेऊयात, ज्यामुळे बदाम क्रिस्पी होईल आणि खायला खूपच चविष्ट लागेल. आता यामध्ये घालूया अर्धी वाटी काजू, ज्याला मी असे मोठे मोठे तुकड्यांमध्ये कट करून घेतले आहे. तर काजूलाही बदामसोबत 1 मिनटं हलकेसे भाजून घेऊयात. काजूतही भरपूर प्रमाणात झिंक असते, जे आपल्या इम्युनिटीला बूस्ट करतो. तुम्हाला याच्या व्यतिरिक्त यात आणखीन कोणते ड्रायफ्रूट टाकायचे असतील तर तुम्ही ते टाकू शकता, जसे गोडंबी, पिस्ता, मनुका वगैरे वगैरे.
तर आपण काजूलाही हलकेसे भाजून घेतले आहे. आता यामध्ये घालूया अर्धी वाटी कद्दूची बिया, जे ब्रेनसाठी खूपच शक्तिवर्धक असतात, आणि अर्धी वाटी खरबुजाचे बिया, जे हेल्थसाठी खूप शक्तिवर्धक व फायदेमंद असतात, जे आपल्या इम्युनिटीला बूस्ट करेल. तर सर्व ड्रायफ्रूटला आपण 2 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर हलकेसे भाजून घेऊयात, ज्यामुळे हे थोडेसे क्रिस्पी होईल आणि खायला खूपच चविष्ट लागतील. तर 2 मिनटं झालेले आहे आणि बियाही छान तडतडली आहे. आता गॅस बंद करूया आणि यांना एका प्लेटमध्ये काढून सध्या साईडला ठेवून देऊया. आज आपण गूळ व साखर न वापरता बिना पाकाचे लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे हे 500 ग्रॅम खजूर घेतले आहे. तर सर्वात आधी आपण याचे लहान लहान तुकडे करून घेऊयात. मी हे बिना बियाचे खजूर घेतले आहे. जर तुम्ही बियावाले खजूर वापरत असाल तर त्याचे बिया काढून घ्या. आता लहान लहान तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकून पल्स मोडवर पाणी न टाकता ग्राइंड करून घेऊयात. मिक्सरला चालू बंद करूनच ग्राइंड करायचे आहे. तर आपण याला असं जाडसर ग्राइंड करून घेतले आहे. जर तुमचे खजूर हार्ड असेल आणि मिक्सी जारमध्ये ग्राइंड होत नसेल तर तुम्ही खलबत्त्यातसुद्धा कांडू शकता किंवा पाटावरसुद्धा बारीक करू शकता. आता परत कढईमध्ये टाकूया 2 मोठे चम्मच साजूक तूप आणि तूप गरम झाल्यावर यामध्ये टाकूया ग्राइंड केलेली खजूरची पेस्ट. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. गॅसच्या फ्लेम लो टू मीडियमच ठेवायचा आहे आणि याला असं दाबून भाजायचं आहे. इथे लक्षात ठेवा, खजूरला खूप जास्त भाजायचे नाही, नाहीतर लाडू कडक होईल. फक्त एवढे भाजायचे आहे की खजूर थोडे सॉफ्ट झाले पाहिजे. तर 2 मिनिट झालेले आहे आणि खजूर ही सॉफ्ट झालेली आहे. तर यात 2 चमचे आणखीन तूप टाकूया. तूप टाकणे ऑप्शनल आहे, बट तुपाने छान शायनिंग येईल आणि लाडू खायला खूप स्वादिष्ट लागतील. तर आपण तुपात खजूरला असं छान भाजून घेतले आहे आणि मिश्रण ही सॉफ्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करूया आणि कढईला खाली उतरून घेऊयात. सध्या मिश्रण खूप गरम आहे, तर हलकंसं थंड होऊ द्यायचं. नंतर हे तळलेले ड्रायफ्रूट टाकायचे. सोबतच 1 चमचा वेलची पावडर टाकूया. आता सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
आता यामध्ये टाकूया भाजलेली खाकस आणि खोबऱ्याचे किस जे आपण आधीच भाजून ठेवले आहे आणि तळलेलं डिंक ज्याला पण आपण आधीच तळून ठेवलं आहे. डिंकाला बारीक करायची गरज नाही, हातानेच बारीक होते. तर असं डिंक टाकल्याने लाडू खूप पौष्टिक बनतात आणि त्यांची सेल्फ लाईफसुद्धा वाढते. तर सगळे साहित्य व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घेऊयात. तर आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे. तर चला वेळ नाही घालवता पटापट लाडू बांधूया. तर यातलं असं थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि असं दाबून दाबून लाडू बांधायचं. याप्रमाणे पहा किती छान लाडू वळल्या जात आहे. मी तुम्हाला एक लाडू आणखीन बनवून दाखवते. तर याप्रमाणेच आपण सारे लाडू बांधून घेऊयात. तर तयार आहे आपले बिना पाकाचे हे हेल्दी टेस्टी डिंकाचे पौष्टिक लाडू. पहा याचे टेक्स्चर, याची लुकिंग किती छान मस्त आलेली आहे आणि खायला खूप स्वादिष्ट लागतात आणि शुगर फ्री असल्या कारणाने खूप हेल्दी आहे. मी तुम्हाला एक लाडू तोडून पण दाखवते. वाव, बघा आतून किती सॉफ्ट आहे की जे तोंडात टाकताच विरघळेल. तर बघितलं ना तुम्ही की आपण बिना पाकाचे शुगर फ्री हेल्दी टेस्टी पौष्टिक लाडू बनवून तयार केले आहे, जे खूपच शक्तिवर्धक असतात, जे तुमच्या इम्युनिटीला बूस्ट करेल. तर तुम्ही थंडीच्या दिवसात हे लाडू एकदा नक्कीच बनवा व घरच्या सर्व लोकांना खाऊ घाला व सर्वांना स्वस्त आणि हेल्दी बनवा. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा.